तपोवनमधील झाडांचे पुनर्रोपण होऊ शकते. भाजपा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी हे वक्तव्य केलंय. श्रीगोंदामध्ये आम्ही झाडांचे पुनर्रोपण केले आहे. तपोवनमधील झाडांचे पुनर्रोपण होऊ शकते, त्यासाठी श्रीगोंदा येथील रस्ते कामात अडथळा ठरणाऱ्या सात वडाच्या झाडांचे आम्ही केलेले पुनर्रोपण विरोधकांनी पाहावे, असा टोला भाजपा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी विरोधकांना लगावलाय. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी चेतन नावरे यांनी.
मधील वृक्षतोडीवरतून सध्या राजकारण तापलेलं आहे. आपल्यासोबत भाजपचे आमदार विक्रमसिंह पाचपुते आहेत. सर, काय सांगाल, विरोधकांकडून आरोप केला जातोय झाडांची कत्तल होणार आहे, मोठ्या प्रमाणात निसर्गाची हानी होणार आहे. जरी मंत्री गिरीश महाजन म्हणत असेल की वृक्षारोपण आम्ही करू, पुनर्रोपण करू, मात्र त्यावर विरोधकांचा विश्वास नाही, काय प्रतिक्रिया?
ते त्यांना जर पुनर्रोपणचं उत्तम उदाहरण पाहायचं असेल तर आमची परिक्रमा शैक्षणिक संकुल जे काष्टी येथे आहे श्रीगोंदा तालुक्यामध्ये, तिथे येऊन तुम्ही पाहू शकता. कारण विकास होत असताना काही अडथळे येतच असतात. आता आमच्याकडे एक रस्त्याचं काम होणार होतं आणि रस्ता रोड वाइंडिंगमध्ये अनेक झाडं जाणार होते, तर आमच्या संस्थेने एक विचार केला की झाडं जाण्यापेक्षा ही जगवली पाहिजे. तर आम्ही जवळजवळ सात वडाची झाडं ही पुनर्रोपण केलेली आहेत आणि जवळजवळ आता दीड वर्ष झालं ही झाडं उत्तम पद्धतीने उगवली सुद्धा आहेत आणि ते परत एकदा रिप्लांट केल्यानंतर ते चांगल्या पद्धतीने उगतात आहेत. त्यामुळे असं काही नाही, रिप्लांट जर योग्य पद्धतीने केलं तर ते होऊ शकतं. याचं उत्तम उदाहरण परिक्रमामध्ये आपण पाहायला पाहू शकता. सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे, समर्थन केलं पाहिजे, कारण असं सहजासहजी होत नसतं. नाण्याच्या दोन्ही बाजू असतात, म्हणजे जसं प्रगती आहे तशी अधोगती सुद्धा असते. पण ही प्रगती होत असताना जर त्याचा फायदा होत असेल तर तो नक्कीच तो फायदा करून घेतला पाहिजे. आणि एकदा कोणतीही गोष्ट असते की ज्यावेळेस राजकारण समोर येतं ना, तर राजकारण समोर आल्यानंतर आपल्याला मुद्दा दिसत नाही, त्यावेळेस फक्त विरोध दिसत असतो. त्यामुळे विरोध करत असताना तो योग्य आहे की नाही हेही विरोधकांनी पाहिलं पाहिजे.
कॅमेरा पेडणेकर सह मी चेतन नावरे, नागपूर.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.